नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. इटलीमध्ये आज असे वातावरण आहे.
दगडातून पाणी, उन्हातून जीवाचा
हे आमचे गार्डन आहे. चला मग गार्डनमध्ये काय काय आहे ते पाहूया.
किती कष्ट करून करून
चला मग आज तुम्हाला फळझाडे दाखवते. हे लिंबूचे झाड आहे.
सिंचले हे वारे.
इथे मक्की आहेत. या वर्षी मक्की खूप छान आले.
मातीचा गंध श्वासात भरला, सूर्य जळला पण तू झुंजला. रानाच गाणं हातात गवसले, कष्टांनी स्वप्न फुलले.
इकडे बाजूला केळी आहेत.
चालत
इथे समोर द्राक्षे आहेत. चला आपण द्राक्षे पाहूया.
मातीचा आवाज ऐकू दे रे. किती कष्ट करून करून
तुम्ही पाहू शकता किती द्राक्षे लागलेले आहेत.
तुझ्या घामाच्या धारांनी सिंचले हे वारे.
चला अजून पुढे दाखवते तुम्हाला.
माती बोलते, ऐक तिच सांगणं, तुझ्या कष्टांची गाथा काळही गाईल.
हे पहा.
पाऊस होईना, मृग होईना, तुझं रान हिरवंगार होईल.
हे मागच्या बाजूला आहेत.
माती बोलते, ऐक तिच सांगणं, तुझ्या
हे समोर डाळिंबाचे झाडे आहेत.
काळही गाईल.
जवळून दाखवते.
पाऊस होईना,
खूप डाळिंब लागले आहेत.
तुझं
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.